सगळ्यात पहिली आणि मोठी बातमी छत्रपती संभाजीनगरमधून येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये Sudarshan न्यूजने थुंक आणि फुंक मारून पाणी पाजणाऱ्या पाखंडी अनिस अजीम शेखच्या पाखंडाचा पर्दाफाश केलाय. पाखंडी अनिस अजीम शेख हा भोळ्या बाबड्या हिंदू महिलांना भूत प्रेत आणि आजारपणाच्या नावाने घाबरवून त्यांच्यावर हात फिरवायचा, त्यांच्या गालावर आणि डोक्यावर फुंक मारायचा आणि थुंक घालून पाणी पाजायचा. इतकेच नाही तर तो महिलांना थुंक आणि फूक घातलेली पाण्याची बॉटल द्यायचा आणि सांगायचा की हे पाणी रोज प्या, तुमचे सर्व आजार बरे होतील. या पाखंडी जिहादीने हिंदू महिलांच्या लहान मुलांनाही टोणगे टोटके करून थुंक आणि फुंक घातलेले पाणी पाजलेत. वाळूज परिसरात महाराष्ट्र कॉलेज रोडवरील एका शेतात अनिस अजीम शेखने सैलानी बाबा नावाने एक मजार तयार केली आहे. या मजारच्या चार भिंतींमध्ये तो आपले पाखंड चालवतो. रोज सकाळी सात वाजल्यापासून या पाखंड्याची दुकान सुरू होते. Sudarshan न्यूजच्या खुफिया कॅमेऱ्यात या पाखंडी जिहाद्याची काळी करतूत कैद झाली आहे. या प्रकाराने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रशासनाकडून पुढील कारवाईची मागणी जोर धरतीये. भोळ्या हिंदू महिलांना फसवून त्यांच्यावर अशा प्रकारचे जादूटोण्याचे प्रकार करणाऱ्या या पाखंडी जिहादीच्या विरोधात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.